हॅलो मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मटण या विषयावर प्रश्नमंजुषा. तसेच कोणते मटण खाल्ल्याने कॅन्सर आजार बरा होतो याविषयी आपल्याला काही माहिती असल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. प्रश्न क्रमांक एक, मटण प्रामुख्याने कोणत्या प्राण्यांच्या मांसाला म्हणतात? ए गाईचे, बी बकरी मेंढीचे, सी डुकराचे, डी कोंबडीचे. योग्य उत्तर बी बकरी मेंढीचे. प्रश्न क्रमांक दोन, मटणामध्ये कोणते पोषक तत्व जास्त प्रमाणात आढळते? ए कार्बोहायड्रेट, बी प्रथिने, सी जीवनसत्व डी, डी तंतुमय पदार्थ. योग्य उत्तर बी प्रथिने. प्रश्न क्रमांक तीन, मटण शिजवताना मऊसर होण्यासाठी काय वापरले जाते? ए मीठ, बी हळद, सी दही पपई, डी साखर. योग्य उत्तर सी दही पपई. प्रश्न क्रमांक चार, मटणाचा रस्सा कोणत्या राज्याची खास डिश आहे? A Punjab, B Maharashtra, C Gujarat, D Assam. योग्य उत्तर बी महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक पाच, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी मटणामध्ये कोणता घटक मदत करतो? ए झिंक, बी तंतू, सी जीवनसत्व सी, डी पाणी. योग्य उत्तर ए झिंक. प्रश्न क्रमांक सहा, रोगन जोश हा मटण पदार्थ कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? A Rajasthan, B Jammu Kashmir, C Kerala, D Bihar. योग्य उत्तर बी जम्मू काश्मीर. प्रश्न क्रमांक सात, मटणामध्ये कोणते जीवनसत्व विशेष प्रमाणात असते? ए जीवनसत्व ए, बी जीवनसत्व बी ट्वेल्व, सी जीवनसत्व सी, डी जीवनसत्व डी.
योग्य उत्तर बी जीवनसत्व बी ट्वेल्व. प्रश्न क्रमांक आठ, मटण सूप कोणत्या कारणासाठी उपयुक्त मानले जाते? ए डोळ्यांसाठी, बी हाडांच्या मजबूतीसाठी, सी त्वचेसाठी, डी केसांसाठी. योग्य उत्तर बी हाडांच्या मजबूतीसाठी. प्रश्न क्रमांक नऊ, मटण बिर्याणीसाठी प्रसिद्ध शहर कोणते? A Hyderabad, B Nagpur, C Jaipur, D Delhi. योग्य उत्तर ए हैदराबाद. प्रश्न क्रमांक दहा, मटणातील चरबी जास्त प्रमाणात खाल्ल्यास कोणता आजार होऊ शकतो? ए मधुमेह, बी हृदयविकार, सी अस्थमा, डी सर्दी. योग्य उत्तर बी हृदयविकार. प्रश्न क्रमांक अकरा, मटणामध्ये कोणता खनिज घटक लाल रक्तपेशी निर्माण करण्यासाठी उपयुक्त असतो? ए कॅल्शियम, बी लोह iron, C phosphorus, D magnesium. योग्य उत्तर बी लोह म्हणजेच आयरन. प्रश्न क्रमांक बारा, मटण खिमा कोणत्या पदार्थांसाठी वापरला जातो? ए पुरी, बी कबाब, सी इडली, डी डोसा. योग्य उत्तर बी कबाब. प्रश्न क्रमांक तेरा, मटण कलेजी कोणत्या अवयवाचे मांस असते? ए हृदय, बी यकृत, सी मूत्रपिंड, डी फुफ्फुस. योग्य उत्तर बी यकृत. प्रश्न क्रमांक चौदा, मटण रस्सा पचायला जड असल्याने तो कोणत्या पदार्थासोबत दिला जातो? ए फळे, बी भाकरी भात, सी आईस्क्रीम, डी चहा.
योग्य उत्तर बी भाकरी भात. प्रश्न क्रमांक पंधरा. महाराष्ट्रातील मटण तांबडा रस्सा कोणत्या भागात प्रसिद्ध आहे? A Nagpur, B Kolhapur, C Pune, D Nashik. योग्य उत्तर बी कोल्हापूर. प्रश्न क्रमांक सोळा. कोणते मटण खाल्ल्याने कॅन्सर बरा होतो? ए बकरीचे मटण, बी गाईचे मटण, सी डुकराचे मटण, डी कोणतेही मटण कॅन्सर बरे करत नाही. या प्रश्नाचे उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. असेच नवनवीन माहिती आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.